डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्य कार्यकारिणी सदस्यपदी ईश्वर मराठे तर नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी कैलास बोका पाडवी यांची निवड जाहीर. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त मान्य श्री एस एम देशमुख सर यांच्या आदेशानुसार डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्यकारी कार्यकारिणी सदस्यपदी ईश्वर मराठे तर नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी कैलास बोखा पाडवी यांची निवड जाहीर केली. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त मान्य श्री एस एम देशमुख सर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यात डिजिटल मीडिया परिषदेची मोर्चे बांधणी वेगानं सुरू केली आहे. राज्य, विभागीय आणि उर्वरित जिल्हा पातळीवर पदाधिकारी निवडीसंदर्भात दक्षता घेतली जाते. महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्य कार्यकारिणी सदस्यपदी ईश्वर मराठे तर नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी कैलास बोका पाडवी यांची निवड नुकतीच जाहीर केली आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या व डिजिटल मीडिया परिषदेच्या सर्व राज्यस्तरीय अधिवेशनं, विभागीय मेळावे, महत्त्वपूर्ण बैठकांना उपस्थित राहणं बंधनकारक असल्याच्या सूचना श्री ईश्वर मराठे व कैलास बोका पाडवी यांना देण्यात आल्या. नवनियुक्त राज्य कार्यकारिणी सदस्यपदी ईश्वर मराठे व नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी कैलास बोका पाडवी यांना या निवडीबद्दल अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री एस एम देशमुख सर यांनी व डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, राज्य कार्याध्यक्ष संतोष शिंदे, राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर, प्रदेश सहसचिव राहुल शिंदे, प्रदेश सदस्य जितेंद्र शिरसाट, प्रदेश सदस्य अनिल धुपताळे, प्रदेश सदस्य शेख अफ्ताब, प्रदेश सदस्य मल्हार पवार, प्रदेश सदस्य तानाजी जाधव, प्रदेश सदस्य सह सर्वांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik, Nandurbar.